मी कोमल एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी आहे आणि मी सध्या कॉलेजला शिकत आहे. आणि मी मात्र एका वेगळ्याच वळणावरती येऊन थांबले होते. ते म्हणजे कॉलेजला गेल्यानंतर जसं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बदल होत जात असतात, माझ्या आयुष्यात होत होता. माझ्या आयुष्यात एक मुलगा होता. तो कोणी लांबचा नसून तो माझ्या आत्याचाच मुलगा होता आणि आम्ही लहानपणापासूनच एकत्र खेळलो होतो. त्यामुळे आमच्यात खूपच जवळीकता झाली होती. हळूहळू तो देखील छान दिसू लागला होता, परंतु तो काहीच काम करत नसायचा आणि शिकतही नसायचा. त्यामुळेच माझ्या घरातले नेहमीच त्याला नावं ठेवायचे आणि त्यामुळेच मी कित्येक वेळा त्याला समजवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु तो खूपच वेगळ्या वळणावर लागला होता. तो मित्रांसोबत भटकत हिंडायचा आणि कॉलेजला येणाऱ्या जाणाऱ्या पोरींवरती लाईन मारायचा. पोरी देखील त्याला लवकरच पसंत करायच्या. दिसायलाही खूप सुंदर असल्यामुळे या गोष्टी होत होत्या आणि ते मला आवडत नसायचं, कारण मलाही तो खूप आवडत होता. परंतु ही गोष्ट मी माझ्या घरी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्या घरातल्यांनी कधीही माझी गोष्ट ऐकून घेतली नाही. ते नेहमीच मला नावं ठेवायचे. ते मला खूप बोलायचे. माझे आईवडिलांनी मला समजवण्याचा प्रयत्न देखील केला होता. त्यांनी मला सांगितलं, कोमल, तू ज्या मुलाचं नाव काढतेस ना, अगं त्या मुलाची लायकी तरी आहे का तुझ्याशी बोलण्याची? तो काय करतो काय नाही ते तरी तुला माहिती आहे का? अगं माझ्या बहिणीच्या पोटाला जन्म घेऊन त्याने खूपच मोठी चूक केली आहे असं मला वाटतंय, असं माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं. अगं तिथून पुढे त्याचं नावही घरात काढू नकोस, त्याला बघितलं तर मला खूप राग येतो, असं वडिलांनी मला सांगितलं होतं. कारण तो त्याच गुणाचा होता असं मलाही वाटत होतं आणि हळूहळू त्याला पाहून मलाही त्याच्यावरती प्रेम होऊ लागलं होतं. परंतु ही गोष्ट मी कोणालाही बोलू शकत नव्हते. त्यामुळे मी ही गोष्ट माझ्या मनातच ठेवली. एके दिवशी कॉलेजवरती मी चाललेली असताना मागून गाडी घेऊन आला. त्याने मला विचारलं, कोमल चल बस, मी तुला सोडतो. आणि त्याने मला गाडीवरती बसवलं आणि कॉलेजला सोडून आला. मी रस्त्याने बघत होते. रस्त्यावरून येणारी जाणारी प्रत्येक मुलगी ही त्याच्याकडे पाहत होती. त्याच्यामध्ये काय अशी जादू होती कोणास ठाऊक, पण मलाही कुठंतरी असं वाटू लागलं होतं मी प्रेमात पडले आहे आणि मलाही त्याच्याशी लग्न करायचं आहे. हळूहळू मी त्याला माझ्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते. आता मी त्याच्या पूर्ण प्रेमामध्ये पडली होती. हळूहळू जास्त बोलू लागले होते, त्याच्याशी भेटू लागले होते आणि त्यातच आमचं एकमेकांवरती प्रेम सुरू झालं.
त्याने मला पूर्णपणे वेळ दिला आणि आम्ही दोघांनीही एकमेकांना मिळून ठरवलं की लग्न करायचं तर एकमेकांशी. आणि ही गोष्ट त्याने त्याच्या घरीही सांगितली होती. त्याच्या घरच्यांनाही काहीच हरकत नव्हती. परंतु त्याची आई म्हणजे माझी आत्या, ती म्हणत होती, अरे परंतु तुझा मामा नाही तुमच्या दोघांचं लग्न लावून देणार. तो मात्र खूपच रागीट स्वभावाचा होता आणि तो नेहमी मला म्हणायचा, कोमल जर आपल्या दोघांचं लग्न झालं नाही तर आपण दोघं पळून जाऊया. मीही म्हणायचे ठीक आहे रे. मी कधीच त्याच्या मनाविरुद्ध वागली नाही आणि त्यामुळेच आमच्यात खूप मैत्री आणि प्रेम वाढत गेलं. कॉलेजवरती एके दिवशी त्याच्यासोबत बोलत असताना तो मला म्हणाला, आपण आज फिरायला जाऊयात. त्यावर मीही म्हणाले ठीक आहे, कॉलेज संपू दे, मी नंतर तुला भेटते. कॉलेज झालं, मी त्याला फोन केला. तो गाडी घेऊन आला आणि मी त्याच्या गाडीवरती बसून फिरायला गेलो. फिरायला जात असताना आमच्या शेजारी राहणाऱ्या मुलीने मला पाहिलं आणि तिने जाऊन घरी लगेच सांगितलं. घरी सांगितल्यानंतर माझ्या घरातल्यांनी मला फोन केला आणि घरी येण्यासाठी सांगितलं. मी लगेच त्याला बोलले आणि चल मला घरी सोड, आणि त्याने देखील मला चटकन घरी आणून सोडलं. घरी आल्यानंतर मला घरातल्यांनी खूप बोलणं ऐकलं आणि मला ज्या पद्धतीने बोलले ते खूपच पद्धत वाईट होती. मला मारायचंच राहिलं होतं. मी प्रेम केलं होतं आणि मला या गोष्टी समजत नव्हत्या. तो काय करतोय काय नाही त्याच्याशी मला काही घेणं देणं नव्हतं. मी मात्र त्यात वेडी होत गेले होते. त्यामुळेच माझ्याकडे बघताना घरातले मला खालीवरती बघत असायचे, कारण माझ्या शरीरामध्ये देखील बदल होत चालला होता हे त्यांनी ओळखलं होतं आणि म्हणूनच ते मला खूपच वाईट भाषेत बोलत असायचे. मी खरंच एक तर मी ऐकत होते की मला ज्या पद्धतीने बोलले जायचं तशी मी नव्हते, कारण माझ्याकडून कधीच अशा गोष्टी घडल्या नाहीत जी गोष्ट काल माझ्याकडून घडली होती. घरातल्यांना आत्याच्या मुलासोबत घरात सापडले होते. मला आत्याचा मुलगा खूप आवडत होता आणि म्हणूनच मी सांगेल त्या पद्धतीने करत गेले. आज रात्री मी त्याच्या खोलीमध्ये गेले. तो बेडवर झोपला होता आणि ते पाहून मला राहवलंच नाही, म्हणून मी जाऊन त्याच्या शेजारी झोपले आणि नंतर आमच्यामध्ये रात्रीच खेळ चालू झाला. त्याने मला रात्रभर झोपू दिलं नाही आणि माझ्याकडे पाहिलं की काय होत असायचं कोणास ठाऊक. परंतु आज मी त्याची पूर्णपणे भूक भागवली होती आणि त्याने देखील मला पूर्ण ते सुख दिलं होतं आणि मी ओरडत होते तरीही तो ऐकतच नव्हता आणि त्याला जे करायचं ते त्याने केलं होतं.
म्हणूनच मी देखील त्याला ते सर्व गो काही गोष्टी करू दिल्या होत्या. आम्हा दोघांना एकमेकांना एकमेकांची भूक लागली होती आणि आम्ही ती आज मिटवली होती. मीही त्याला हवं तसं तो ज्या पद्धतीने म्हणेल त्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न केला. खरंच तो आनंद वेगळाच होता. आणि नेमकं त्याच वेळी माझ्या घरातल्यांनी पाहिलं, कारण माझ्या तोंडातून जोरजोराने आवाज येऊ लागले होते. आणि हा आवाज ऐकून घरातले उठले आणि त्यांनी दार उघडून पाहिलं. खरंच मला काय बोलावं हेच समजत नव्हतं. घरातल्यांनी मला पाहता क्षणीच त्यांनी मला तिथेच मारायला चालू केलं. तो गुपचूप बाजूला झाला. मला घरातल्यांनी खूप मारलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्हा दोघांनाही एकमेकांच्या समोरासमोर बसवलं आणि विचारलं, तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे का? मीही चटकन सांगून टाकले की मला तो खूप आवडतो आणि मी लग्न करीन तर त्याच्याशीच. परंतु माझ्या घरातले आमच्या दोघांचं लग्न लावण्यासाठी मान्य नव्हते. तो काहीच कमवत नव्हता आणि कुठे कामालाही नव्हता. असाच गावभर फिरायचा. त्यामुळे माझ्या घरातले त्याला खूपच नावं ठेवायचे. आणि त्याला विचारल्यानंतर तो देखील म्हणाला, कोमलसोबतच लग्न करायचं आहे. घरातल्यांनी नकळत काही न बोलता आमच्या दोघांच्या लग्नाला परवानगी दिली. लगभग आठ दिवसानंतर लगेचच आमच्या दोघांचे लग्न झालं आणि मला घरातल्यांनी सांगितलं होतं, तू तुझ्या बाजूने या सर्व गोष्टी केल्यास. उद्या जर तुला काही अडचण आली तर तू आम्हाला कोणत्याही पद्धतीचं विचारू शकत नाहीस. त्या अडचणी तुझी तुलाच सोडवाव्या लागतील. असं म्हणून त्याच्यासोबत माझं लग्न लावून दिलं होतं. आणि लग्नाची पहिलीच रात्र होती, पण मला तर असल्यासारखं कधीच वाटलं नाही. कारण याच्या आधी कित्येक वेळा माझ्यामध्ये त्या गोष्टी झाल्या होत्या आणि त्या गोष्टी मांडण्यापेक्षा त्याच्या आणि माझ्यामध्ये कित्येक वेळा सुहागरात झाली असावी. आणि तीही तो म्हणेल किंवा मी म्हणेल तशी. आम्ही एकमेकांना खूपच खुश करायचो. हळूहळू मी जसं त्याच्यासोबत सारी सुखं घेत होते तसं माझ्या शरीरामध्येही बदल होत होता. मी खूप सुंदर दिसू लागले होते आणि माझे अंगही पूर्ण जवान झाले होते. नंतर काही दिवसातच मला दिवसही गेले. त्याचं मूल हे माझ्या पोटात होतं. मात्र आता मला हळूहळू कंटाळा येत होता, कारण तो कोणत्याच कामाचा नव्हता. तो दिवसभर बोंबलत फिरायचा आणि मी कित्येक वेळा समजवण्याचा प्रयत्न देखील केला की अशा पद्धतीने आपला संसार चालणार नाही.
तुम्ही कुठेतरी काम करा. मी त्याला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र तो काही ऐकायलाच तयार नव्हता. माझ्या आत्या कबाड कष्ट करून पैसे घेऊन यायची आणि त्यावरतीच आमचं घर चालायचं. उद्याच्याला जर मुलाचा खर्च या सर्व गोष्टी मला खूपच काळजी वाटू लागली होती आणि मीही त्याला समजावून थकले होते. शेवटी मीच काम शोधण्याचा प्रयत्न चालू केला. मी एका ठिकाणी कामाला देखील लागले आणि मी काम करत असताना एके दिवशी माझ्या वडिलांनी मला पाहिलं. त्यांना माझ्याबद्दल दया आली. ते माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला विचारलं, कोमल, तू इथे काय करतेस? तेवढ्यात मी म्हणाले, काही नाही, मी इथे कामाला आहे. त्या क्षणी वडिलांनी मला सांगितलं, मी तुला बोललो होतो ही वेळ तुझ्यावरती येणार होती, म्हणूनच आम्ही खूपच काळजीने तुला सांगत होतो, परंतु त्यावेळेला तू ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हतीस आणि हे जे आज हे चित्र दिसतंय ते सर्वस्वी तू स्वतः तयार केलेलं आहेस, त्याला तू स्वतः जबाबदार आहेस. तू जर आमच्या गोष्टी ऐकल्या असत्यास तर कधीच तुझ्यावरती अशी वेळ आली नसती. आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. मलाही वाईट वाटलं, कुठेतरी मी चुकले होते. मी कोणत्याच गोष्टींना न पाहता आईवडिलांच्या विरोधात जाऊन त्याच्यासोबत लग्न करून फसले होते. परंतु आता काय करणार, काहीच करू शकत नव्हते. माझ्या वडिलांचा खूप गयावया करून काहीतरी करण्यासाठी सांगितले. माझ्या वडिलांनी त्याला बोलावून घेतलं आणि त्याला एका ठिकाणी जॉब देण्याचं कबूल केलं. काम करत नाही असंच म्हणत होता. शेवटी वडील म्हणाले, तू जर काम केलं तरच ठेव, नाहीतर मी माझ्या मुलीला घेऊन जाईन. आणि वडिलांनी शेवटी कंटाळून मला घरी घेऊन गेले. माझ्या पोटामध्ये मूल होतं. माझ्या घरातल्यांनी शेवटी माझी काळजी घेतलीच. सहा महिन्यानंतर तो माझ्याकडे आला. त्याला माझी काळजी वाटली नाही आणि आता तो आला होता. तो माझ्या पोटात असलेल्या मुलासाठी मला विचारू लागला होता. म्हटलं होतं की आता हे माहेर माझं आहे, आता मी माझ्या पद्धतीने त्याचा सांभाळ करीन. पुढे मला भेटायलाच येऊ नकोस, मला तुझ्यासोबत राहायचंच नाहीये. मी असं म्हटल्यानंतर तो खूपच गयावया करू लागला आणि मला म्हणाला, तू जसं म्हणशील तसं मी करायला तयार आहे, परंतु मला सोडून तू जाऊ नकोस, मला तुझ्याशिवाय कोणीच नाही. असं म्हटल्यानंतर त्याला त्याच्या चुकीची कबुली झाली होती. त्याने त्याची चूक कबूल केली होती. त्याचप्रमाणे तो जॉबवरती पण जातो. एका ठिकाणी जॉबला देखील लागला. हळूहळू काम करू लागला आणि आता त्याला चांगल्या वाईट गोष्टीचाही समज घडू लागला होता. माझ्या वडिलांनी त्याला कामाला लावल्यानंतर आमची बऱ्यापैकी ही परिस्थिती बदलली होती.
आता चांगल्या गोष्टी होऊ लागल्या होत्या. नंतर लगेचच त्याने मला त्याच्या घरी घेऊन गेला. आता आमच्या सर्व गोष्टी सुरळीत चालू आहेत आणि जे काही झालं होतं ते सर्व मनाविरुद्ध झालं होतं, परंतु आज सर्व काही चांगलं चालू आहे. परंतु हा आईवडिलांना नेहमीच वाटत होतं की आपण मुलीचे वाटोळं केलं आहे, परंतु त्याच आईवडिलांनीही थोडासा आधार देऊन स्वतःच्या पायावरती उभं करणं गरजेचं असतं आणि असंच मला वाटतं. परंतु ते होण्याअगोदर जर आपले आईवडील सांगत असतील तर नक्कीच त्यांचं एकदा विचार करा, नाहीतर तुमच्याबरोबर अशा गोष्टी घडणारच नाहीत आणि तुमच्यावरती अशी वेळ येणार नाही. धन्यवाद.